तर आज सकाळी एक मोठा धक्का देणारा प्रकार समोर आलाय. जोगेश्वरी पूर्व नटवर नगर रोड क्रमांक एक, गडवाल दर्शन सोसायटी येथे मेट्रो कॅपिटल देवभूमी अंतर्गत सुरू असलेल्या एस पी एस ग्रुपच्या बांधकाम प्रकल्पातील मोठा भिंतीचा भाग अचानक कोसळला आणि त्यात दोन महिलांना गंभीर दुखापत झाली आहे. हा अपघात इतका भयंकर होता की लोखंडी रॉड वाकले, सुरक्षा जाळी तुटली आणि पोडियम प्लस सतरा मजल्यांचं बांधकाम डोळ्यांदेखत थरारकपणे ढासळताना दिसलं. तर जखमी महिलांना तात्काळ जवळील ट्रॉमा केअर सरकारी रुग्णालयात हलवण्यात आलं असून त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक असल्याचं सूत्रांकडून स्पष्ट करण्यात आलंय. इथे रोज लोकांची वर्दळ असते. लहान मुलं इथून शाळेत जातात. जर आज शाळेची वेळ असती तर काय घडलं असतं? विकासकाला काही फरक पडत नाही का, असं संतप्त नागरिकांनी सांगितलंय. या संपूर्ण घटनेला विकासकाचा निष्काळजीपणा थेट कारणीभूत आहे. त्यात योग्य सेफ्टी जाळी न लावणं, साईटवर सुरक्षेची कोणतीही जबाबदारी नसणं, स्थानिक नागरिकांच्या सुरक्षतेकडे संपूर्ण दुर्लक्ष हा अपघात नसून बिल्डरच्या बेजबाबदारपणाचं मूर्त स्वरूप आहे, असे स्थानिकांनी म्हटलंय. घटनेची माहिती मिळताच जोगेश्वरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. दरम्यान जोगेश्वरी विधानसभेचे आमदार बाळा नर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि सांगितलं की बांधकामात अत्यंत गंभीर दुर्लक्ष झालंय, दोषींवर तात्काळ कारवाई झालीच पाहिजे.